नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी ईश्वर पाटील आहे, आपण पाहत आहे Tech maharashtrian. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेनंतर आता शासनाने परत तुमच्या तक्रारी लक्षात घेता तुमच्यासाठी मुख्यमंत्री ladka bhau yojana सुद्धा सुरू केली मित्रांनो. हो, तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. मुख्यमंत्री ladka bhau yojana या योजनेचा आता सविस्तर GR सुद्धा आलेला आहे मित्रांनो, आणि हा GR तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी लाईव्ह दाखवणार आहे. त्यासाठी तुमचं काम फक्त एकाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका, तुमच्या अतिशय कामाची माहिती देतोय. तर चला डायरेक्ट सुरू करूया आपलं टॉपिक. इथं आता तुम्ही बघू शकता मित्रांनो, इथं ladka bhau योजनेचा सविस्तर GR आपण ओपन केलेला आहे. तुम्ही बघू शकता, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या अंमलबजावणीस मान्यता देण्याबाबत शासनाचा नवीन GR आला आहे मित्रांनो. इथं खाली तुम्ही प्रस्तावनामध्ये बघू शकताय, राज्यामध्ये युवक वर्ग आपले शिक्षण पूर्ण करून दरवर्षी मोठ्या संख्येने नोकरी, व्यवसाय यांच्या शोधात बाहेर पडत असतात, बरोबर. अशा बहुतांश युवकांना व्यवसाय व नोकरी संबंधित, म्हणजे व्यवसाय व नोकरी संबंधित युवकांना अनुभवाचा अभाव असल्याने, म्हणजेच त्यांना अनुभव नसल्यामुळे व्यवसाय सुरू करणे अथवा नोकरी प्राप्त करण्यामध्ये अडचणींना सामोरे जावे लागते मित्रांनो. तर या समस्येमुळे युवक वर्गामध्ये बेरोजगारीचे प्रमाण वाढते. त्यानंतर विशेषतः यामध्ये तुम्हाला 12वी पास, त्यानंतर विविध ट्रेडमध्ये म्हणजेच ITI असतील, ITIचे विविध ट्रेड आहेत, त्यानंतर पदवीधारक म्हणजे इंजिनिअरिंग डिप्लोमा, त्यानंतर पदव्युत्तर काही पदवी असतील, MA, MCom, BCom, BSc, भरपूर पदवी आहेत. म्हणजे जेवढ्याही पदवी आहेत मित्रांनो, त्यामध्ये युवकांचं बेरोजगारी खूप वाढलेली आहे. आजच्या काळाचा सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजेच बेरोजगारी मित्रांनो. तर सध्या स्थितीत राज्यातील अनेक उद्योग क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर रोजगारांची संधी उपलब्ध असली तरी असे उद्योग व बेरोजगार युवक यांना साधणारा दुव्यांचा अभाव असल्याकारणाने युवकांना शिक्षणानंतर अनुभवाअभावी पूर्णवेळ रोजगार मिळणे कठीण होत आहे असल्याचे निदर्शनास येत आहे. म्हणजेच लक्षात आलं मित्रांनो, अशा स्थितीमध्ये अनेक उद्योग क्षेत्रामध्ये रोजगार तर उपलब्ध आहे, परंतु काही युवकांकडे जे की तुम्हाला एक चांगली नोकरी उपलब्ध करून देऊ शकते असं स्किल बऱ्याचशा युवकांकडे नाही आहे मित्रांनो. त्यामुळे अभाव शासनाला इथं जाणवतोय. तर इथं खाली 1 नंबरमध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचे स्वरूप दिलेलं आहे. तुम्ही बघू शकताय, महाराष्ट्र राज्याच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्यामार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना राबवली जाणार आहे. तर इथं थोडक्यात माहिती, पूर्ण डिटेलमध्ये इथं माहिती दिलेली मित्रांनो. तुम्ही बघू शकताय की या योजनेअंतर्गत तुम्हाला कोणकोणत्या कागदपत्र लागणार आहेत, कोणकोणत्या अटी आहेत, पात्रता काय काय आहे, योजनेचे स्वरूप काय काय आहे, सर्व डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. तुम्ही बघू शकता इथं खाली 1.2 मध्ये 12वी ITI पदविका, पदवी, पदव्युत्तर शैक्षणिक पात्रता धारण केलेल्या रोजगार इच्छुक उमेदवार ऑनलाईन नोंदणी करतील. तर या योजनेची जर तुम्हाला अर्ज करायचा असेल, या योजनेला अर्ज करण्यासाठी तुम्हाला कोणकोणते अर्जदार इथं अर्ज करू शकता तुम्ही बघू शकता. 12वी पास कॅन्डिडेट असतील, ITI झालेले असतील, पदविकास म्हणजे तुमचं इंजिनिअरिंग, डिप्लोमा, BTech, MTech कोणतंही असो मित्रांनो, पदवी असो, पदव्युत्तर शैक्षणिक पात्रता असेल म्हणजे पदवी असता MA, MCom, BCom, BSc, कोणतीही लक्ष द्या, कोणतीही डिग्री चालेल तुमची, इथं तुम्ही ऑनलाईन पद्धतीने इथं अर्ज करू शकणार आहात मित्रांनो. त्यानंतर 1.3 मध्ये तुम्ही बघू शकताय लघु आणि मध्यम म्हणजे MSME, तुम्हाला माहिती असेल कदाचित, MSME म्हणजेच सूक्ष्म लघु उद्योग मंत्रालय, बरोबर, व मोठे उद्योग, स्टार्टअप्स, सहकारी संस्था, काही सहकारी संस्था असतील, शासकीय, निमशासकीय आस्थापना महामंडळ, सामाजिक संस्था म्हणजेच एखादी सामाजिक संस्था असेल ती सहकारी संस्था असतील त्या 2013 मधील सेक्शन 8 आणि विविध आस्थापना इत्यादी यांना आवश्यक असलेल्या मनुष्यबळाची मागणी. आता इथं लक्ष द्या मित्रांनो, नवीन जे स्टार्टअप आहेत महाराष्ट्रामध्ये, जे नवीन स्टार्टअप झालेले आहेत म्हणजेच MSME मार्फत राबवले जाणारे जे विविध उद्योजक असतील किंवा जे उद्योग स्टार्टअप असतील त्यांनी नेमून दिलेले, ते सर्व या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने स्वतःची नोंदणी करतील आणि त्यांना ज्या पद्धतीने मनुष्यबळ हवं असेल म्हणजे ज्या पद्धतीने त्यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील किंवा त्यांना जसे मॅनपॉवर लागणार आहे, एक प्रकार आपण मॅनपॉवर म्हणू, त्या माध्यमातून किंवा 20 रोजगार देणाऱ्या आस्थापना या कार्य प्रशिक्षणासाठी सहभागी होण्यास पात्र असतील. म्हणजे मी आधीच सांगितलं तुम्हाला की जे स्टार्टअप्स आहेत, सहकारी संस्था, शासकीय संस्था असतील, MSMEच्या काही संस्था असतील, तर यांनी या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने नोंदणी केल्यानंतर त्यांना किमान 20 म्हणजे कमीत कमी 20 मुलांना किंवा युवकांना रोजगार देणाऱ्या संधी उपलब्ध करून द्यायच्या आहेत. त्यानंतर त्या या योजनेसाठी पात्र होतील, म्हणजे किंवा या संकेतस्थळावर अर्ज करण्यासाठी त्या किंवा नोंदणी करण्यासाठी पात्र होतील. या आस्थापना किंवा उद्योगामध्ये म्हणजेच या योजनेतून सध्याच्या मनुष्यबळावर आधारित सुमारे 10 लाख कार्य प्रशिक्षणाच्या संधी प्रत्येक आर्थिक वर्षात या योजनेच्या माध्यमातून उपलब्ध होतील. या योजनेअंतर्गत पात्र आस्थापना उद्योग यांची यादी परिशिष्ट अ मध्ये नमूद केलेली आहे. तर इथं खाली तुम्हाला परिशिष्ट अ मध्ये मित्रांनो या योजनेअंतर्गत किंवा या आस्थापनेअंतर्गत जे नवीन स्टार्टअप आहेत किंवा कोणकोणत्या तुम्हाला रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहेत त्याची सर्व माहिती इथं आस्थापना 1 मध्ये दिलेली किंवा परिशिष्ट 1 मध्ये दिलेली मित्रांनो. 2 नंबरचा पॉईंट तुमच्यासाठी लक्षात घ्या, सदर योजनेकरता उमेदवाराची पात्रता खालीलप्रमाणे असणार आहे. तर या योजनेसाठी तुम्हाला कोणकोणत्या शासनाने पात्रता ठेवण्यात आलेली आहे तुम्ही बघू शकता. इथं उमेदवाराचे वय किमान 18 वर्ष व कमाल 35 वर्ष असावी. म्हणजे जो अर्जदार किंवा जो युवक इथं अर्ज करणार आहे त्याचं वय किमान 18 वर्ष म्हणजे कमीत कमी 18 वर्ष पाहिजे आणि कमी जास्तीत जास्त 35 वर्षापर्यंत तुम्ही इथं अर्ज करू शकता मित्रांनो. त्यानंतर दुसरा पॉईंट आहे, उमेदवाराची किमान शैक्षणिक पात्रता 12वी पास, ITI, पदविका, पदवी, पदव्युत्तर असावी. म्हणजे उमेदवाराचं किमान शैक्षणिक पात्रता काय काय दिली आहे तुम्ही बघू शकता. 12वी पास कॅन्डिडेट अर्ज करू शकतील, 10वी पास चालणार नाही मित्रांनो. इथं सविस्तर भाषेत दिलेले तुम्हाला तुम्ही बघू शकताय.
12वी पास, त्यानंतर ITIचं कोणतंही प्रशिक्षण असो तुमचं ITI pass युवक असतील, पदविका म्हणजे तुमचं डिप्लोमा इंजिनिअरिंग, त्यानंतर BSc, BCom, MA, MCom या ज्या पदव्युत्तर पदवी असतील ते सर्व युवक इथं अर्ज करू शकतील मित्रांनो. मात्र शिक्षण चालू असलेले उमेदवार या योजनेत सहभागास पात्र असणार नाहीत. हा सर्वात इथं महत्त्वाचा पॉईंट लक्षात घ्या मित्रांनो. जर तुम्ही BA, BCom, BSc करत असाल किंवा 12वीत अजून तुम्ही ॲडमिशन घेतलेलं असेल, ITI करत असाल तर असे उमेदवार या योजनेत अर्ज करण्यास पात्र नाही आहेत मित्रांनो. म्हणजे तुम्ही इथं अर्ज करू शकत नाहीये, कारण तुमची जे आपण एक प्रकारे म्हणतो तुम्ही इथं ॲपियर दिसणार आहेत मित्रांनो. त्यामुळे तुमची डिग्री कंप्लीट झाल्यानंतरच तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकताय. त्यानंतर तिसरा पॉईंट आहे, उमेदवार हा महाराष्ट्र राज्याचा अधिवासी असावा. म्हणजेच महाराष्ट्र राज्याचं अधिवास प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे मित्रांनो, किंवा तुम्ही महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणं गरजेचं आहे. उमेदवाराची आधार नोंदणी असावी, तर उमेदवाराकडे आधार कार्ड कंपल्सरी सांगितले आहे मित्रांनो, आधार कार्ड तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर खाली दिलेलं आहे, उमेदवाराचे बँक खाते आधार संलग्न असावे. म्हणजेच जे मागच्या लाडकी बहीण योजनेत तुम्हाला ज्या पात्रता सांगितली सेम तीच आहे मित्रांनो. उमेदवाराचे बँक खाते आधार संलग्न म्हणजेच तुमचं आधार कार्ड तुमच्या बँकेशी लिंक असणं गरजेचं आहे. जर ते नसेल तर तुम्ही अर्ज करू शकत नाही. त्यासाठी तुम्हाला तुमचं आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक करणं गरजेचं आहे मित्रांनो. त्यानंतर उमेदवाराने कौशल्य रोजगार व उद्योजकता आयुक्तालयाच्या संकेतस्थळावर नोंदणी करून रोजगार नोंदणी क्रमांक पात्र केलेला असावा. तर हा पॉईंट तुमच्या लक्षात आला मित्रांनो. उमेदवाराने कौशल्य रोजगार व उद्योजकता विकास म्हणजेच तुमचं एम्प्लॉय ॲबिलिटी किंवा रोजगार नोंदणी प्रशिक्षण जे आहे त्याची नोंदणी केल्यानंतर त्याचा क्रमांक तुमच्याकडे असणं गरजेचं आहे किंवा त्याचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. म्हणजेच एम्प्लॉयमेंट रजिस्टर नोंदणी तुमच्याकडे असणे गरजेचं आहे मित्रांनो. त्याशिवाय तुम्ही इथं अर्ज करू शकत नाही. थोडक्यात लक्षात घ्या मित्रांनो, आता सदर योजना तुमच्यामध्ये कशी राबवली जाणार आहे, हो सदर योजना तुमच्यासाठी कशा पद्धतीने राबवली जाणार आहे या योजनेत थोडक्यात इथं माहिती दिलेली आहे, एकदा वाचून घेतो, तुम्हाला डिटेलमध्ये समजून सांगतो. बघा, या योजनेत सहभागी होण्यासाठी उमेदवाराने कौशल्य रोजगार उद्योजकता व नवीनता विभागाच्या या योजनेसाठीच्या संकेतस्थळावर नोंदणी करणे आवश्यक आहे. तुम्हाला मी आधीच सांगितलं की तुमच्याकडे रोजगार नोंदणी प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे मित्रांनो. म्हणजेच जनरेशन प्रोग्राम जो आहे त्याच्या संकेतस्थळावर तुमचं रोजगार नोंदणी प्रमाणपत्र म्हणजेच रोजगार नोंदणी झालेली असावी, त्याशिवाय तुम्ही इथं अर्ज करू शकत नाहीये मित्रांनो. तर इथं ही संपूर्ण माहिती दिलेली आहे मित्रांनो, एकदा ही माहिती वाचून घ्या. त्यानंतर शैक्षणिक अर्हता आणि त्यानुसार तुम्हाला वेतन किती मिळणार आहे ते दिलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. 12वी पाससाठी तुम्हाला 6,000 रुपये दिले जाणार आहे. ITI साठी किती वेतन राहणार आहे 8,000 रुपये आणि पदवीधर आणि पदव्युत्तर असेल म्हणजेच ग्रॅज्युएशन किंवा इतर डिग्री असेल कोणतीही तर 10,000 इथं तुम्हाला शासनातर्फे मानधन दिलं जाणार आहे मित्रांनो, किंवा प्रशिक्षणाच्या मानधन दिले जाणार आहे. मित्रांनो, या योजनेअंतर्गत उपरोक्त तक्त्यात नमूद दरमहा विद्यावेतन रक्कम शासनाद्वारे प्रशिक्षणार्थींना अदा करण्यात येईल. म्हणजे हे जे वेतन तुम्हाला मिळणार आहे हे डायरेक्ट शासनातर्फे तुम्हाला तुमच्या खात्यात डायरेक्ट पाठवलं जाणार आहे मित्रांनो. तर इथं शासनाचा हा सविस्तर GR दिलेला आहे मित्रांनो, आणि हा जर GR तुम्हाला हवा असेल तर आपल्या चॅनलवर तुम्हाला मी या GR ची लिंक उपलब्ध करून देणार आहे. त्या माध्यमातून अगदी सहजपणे तुम्ही हा GR घर बसल्या डाउनलोड करून अगदी सहजपणे वाचू शकता मित्रांनो. एकदा सविस्तर GR बघून घ्या आणि त्यानंतर तुम्ही अगदी सहजपणे या योजनेसाठी अर्ज करू शकता मित्रांनो. तर आता तुमच्या मनात येत असेल मित्रांनो, डॉक्युमेंटमध्ये तुम्हाला माहिती आहे की इथं पात्रतेमध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे की तुमच्याकडे काय काय असणं गरजेचं आहे आणि काय काय नसणं गरजेचं आहे, बरोबर. शैक्षणिक पात्रता तुमच्या द्याव्याच लागणार आहे, म्हणजे तुमचं शैक्षणिक प्रमाणपत्र राहणार आहे सर्व, ITI असेल, ITI 12वी पास असेल, अन्य कोणती डिग्री असेल ती, त्यानंतर अधिवास प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, बँक खातं लागेल, आधार कार्ड लागणार आहे आणि सर्वात महत्त्वाचं डॉक्युमेंट म्हणजे तुमचं एम्प्लॉयमेंट रजिस्ट्रेशन. एम्प्लॉयमेंट रजिस्ट्रेशन म्हणजेच तुमचं रोजगार नोंदणी प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे मित्रांनो शासनाचा हा सविस्तर GR आलेला आहे. एकदा सविस्तर GR वाचून घ्या आणि त्यानंतर तुम्ही या योजनेसाठी अर्ज करा मित्रांनो. आशा करतो की मी जी माहिती तुम्हाला दिली आहे ती आवडली असेल आणि आवडलीच असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला असेच व्हिडिओ मी वारंवार देत राहतो आणि यापुढेही देत राहणार आहे. तर चला मित्रांनो, भेटू आपल्या पुढच्या अजून एका दणदणीत इंटरेस्टिंग आणि महत्त्वाच्या टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.